मी जे जे वाक्य बोलतो ते फार विचार करून आणि अभ्यास करून सांगत असतो. बुटका पण करामती चारा <laughs> याचं नाव खरंच मी याच्यामुळे म्हणलंय, तुम्हाला एक डेमो देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता जवळपास याचं हे धांड आहे, ठीक आहे ना. बुडापासून जर बघितलं तर याला मी मोजूनच दाखवतो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ वाळलेले पानं ह्या बाजूला आणि तेच नऊ ह्या बाजूला वाळलेले, म्हणजे अठरा ते वीस हे वाळलेले पानं काढले आपण. हा तुमच्या समोर लाईव्ह काउंटिंग दाखवतो मी. आता बघा हे हिरवे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा इकडं बारा तिकडं आणि मधला शेंडा एक म्हणजे चोवीस, पंचवीस पानं, खालचे वीस वरचे पंचवीस, म्हणजे जवळपास तुमच्या एका धांडाला पंचेचाळीस पानं आहेत, पन्नासच्या आसपास पानं. बरं पान बी असं काही साधारण नाहीये, एकदम मस्त पद्धतशीर हिरवं गदाड, खाण्यासाठी रुचकर, जनावरांना आवडेल असं. मग आता तुम्ही सांगा बरं याची उंची किती आहे. याला मी जमिनीपाशी ठेवतो, माझी उंची आहे जवळपास पावणे सहा फूट, माझ्या छातीच्या लेवलला म्हणजे साडेचार फूट हाईट आहे याची, साडेचार फुटाचा, साडेचार फुटामध्ये पन्नास पानं असणारा हा चारा. मग बुटका पण करामती, मी म्हणलो होतं ते खोटं होतं का? म्हणजे सांगायचा मुद्दा की इंडोनेशियन स्मार्ट नेपियर महाराष्ट्रामध्ये ह्या चाऱ्याला एवढी पसंती मिळाली, हा चारा एवढ्या प्रमाणात लागवड झाला किंवा शेळी पालनामध्ये हा चारा एवढ्या जास्त प्रमाणात वापरला गेला, त्याचं कारण एक आहे की हा चारा उंचीला जरी कमी असला तरी हा चारा येतो लय भरपूर प्रमाणामध्ये. बघा आता ज्यावेळेस मला एक एक बुंधा कापायचा आहे तर एका बुंध्यामध्ये हा चारा किती भरपूर प्रमाणात आहे बघा, म्हणजे माझ्या तीन चार शेळ्या आरामात आडव्या होणार, म्हणजे गार पडणार इतका चारा हा आहे. बरं दुसरा मुद्दा आता इथलचा पण बघा, हे म्हणजे हाईट जरी कमी असली तरी पण याला पाला भरपूर आहे. दुसरा मुद्दा याचं जे म्हणजे जे काही धांड आहे, आपण त्याला धांड म्हणतो, हा जो बुंधा असतो त्याला, तर हे ज्यावेळेस कुट्टी मशीन मधून तुम्ही कट करून टाकता बारीक, याला जारवा बघा किती भरपूर प्रमाणामध्ये, मुळ्या जनावर सगळं खातंय, तुमच्या जा चाऱ्याची मुळी खाते खाते, ठोंब खाते, कोंब खाते, पान खाते, देठ खाते, सगळ्या स्वरूपाचे कांडे जनावर खात असते. म्हणून हा चारा तुमच्या शेळ्यांच्या किंवा मोठ्या जनावरांच्या म्हणजे जी काही हिरव्या चाऱ्याची गरज आहे याच्यासाठी खूप चांगल्या प्रमाणात आहे. म्हणून इंडोनेशियन स्मार्ट चारा बुटका आहे पण करामती आहे आणि खूप चांगल्या स्वरूपातलं याच्यात म्हणजे व्हॅल्यू तर आहे, समजा न्यूट्रिशन व्हॅल्यू चांगले आहे. थोडंसं पाण्याचं प्रमाण ह्या चाऱ्यामध्ये थोडंसं जास्त लेवलवरती येतं, खास करून पावसाळ्यामध्ये. तुम्ही मशीनमधून ज्यावेळेस काढता त्यावेळेस तुमच्या बऱ्यापैकी लक्षात येईल बघा, परंतु चांगला आहे. लय झडगं पडलंय, पाऊस आता चालूच आहे, तर त्या टायमाला शेळ्यांना सुक्या चाऱ्यासोबत टाका, पण एरवी हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी सगळ्यात बेस्ट चारा. आणि एकदा लागवड केला की सात आठ वर्ष पाहायचा ताण नाही.
भरपूर प्रमाणात पुन्हा पुन्हा कापा, पुन्हा पुन्हा येतंय, पुन्हा पुन्हा कापा, पुन्हा पुन्हा येतंय. बरं, लागवड बी भरपूर अंतरावर आहे. दोन तीन कांड्याचं एक म्हणजे दोन तीन ठोंबाची एक कांडी तुम्हाला मिळते आणि महाराष्ट्राच्या सगळ्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं जातं. याचा डेमो जर पाहायचा असेल तर आपल्या आधुनिक शेतीच्या फार्मवर पण याचे डेमो आहेत, म्हणजे तुम्हाला डेमो स्वरूपात पाहण्यासाठी. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात निधी गोट फार्मवरून हा पोहोचवल्या पण जातो. म्हणजे बियाण्यासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल बेणं तर निखिल सरांच्या निधी गोट फार्मवर संपर्क करा किंवा कमेंट करा. तुम्हाला जर पाहिजे असेल तर नंबर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, भेटून जाईल. पण हा चारा चांगला आहे शेळीपालनासाठी. धन्यवाद.